इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणारे कोणतेही बालक पुस्तकांपासून वंचित राहू नये, पाठ्यपुस्तकाअभावी शिक्षणात अडचण येऊ नये, तसेच शाळेत सर्व दाखलपात्र मुलांची शंभर टक्के उपस्थिती टिकवणे आणि गळतीचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी समग्र शिक्षा अंतर्गत मोफत पाठ्यपुस्तक योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, खाजगी अनुदानित शाळा आणि अंशतः अनुदानित शाळेत शिकत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता मोफत पाठ्यपुस्तके पुरवण्यात आली आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात एक लक्ष साठ हजार नऊशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांसाठी सहा लक्ष तीस हजार आठशे एकोणपन्नास पाठ्यपुस्तकांची मागणी बालभारतीकडे करण्यात आली होती. त्यानुसार सर्व पाठ्यपुस्तके तालुका स्तरावर आणि तालुका स्तरावरून शाळेपर्यंत पोहोचती करण्यात आली आहेत. सदर पुस्तके शाळेच्या पहिल्या दिवशी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य किंवा गावातील पदाधिकारी, अधिकारी, पालक आणि प्रतिष्ठित नागरिक यांच्या उपस्थितीत समारंभपूर्वक विद्यार्थ्यांना वितरित करून पुस्तक दिन साजरा करण्यात येणार असल्याचे शिक्षणाधिकारी यांनी कळवले आहे.